सोलापुरातील तेजस्विनी सामाजिक संस्थेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही बंद मिल कामगारांच्या मुलामुलींना दिवाळीचा फराळ आणि फटाक्यांचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाला भाजप शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. कार्यक्रमादरम्यान बोलताना त्यांनी माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांनी मांडलेला मिल कामगारांच्या चाळीचा प्रश्न लवकरच मार्गी लागेल असे आश्वासन दिले. त्या म्हणाल्या, दिलीप भाऊ आणि मंगलताई यांचं काम मी अनेक वर्षांपासून पाहते. सत्ता असो वा नसो, नगरसेवक असो वा नसो, त्यांनी मिल कामगार आणि त्यांच्या कुटुंबासाठी कायमच काम केलं आहे. आता ते भाजपमध्ये आहेत, त्यामुळे चाळीचा प्रश्न लवकरच सोडवला जाईल असा विश्वास तडवळकर यांनी व्यक्त केला.
आज तेजस्विनी सामाजिक विकास व संशोधन प्रतिष्ठानच्या वतीनं सर्व या चाळीमधल्या सगळ्या मुलांची दिवाळी करण्याचा जो उपक्रम या भागातले माजी नगरसेवक आणि आता आमचे भारतीय जनता पार्टीचे सहकारी कोल्हे भाऊ आणि त्यांच्या सुविद्य पत्नी मंगलाताई कोल्हे यांनी हा उपक्रम घेतलेला होता. त्याला उपस्थित असलेले सर्व आमचे मान्यवर पदाधिकारी, आमचे मंडळाचे अध्यक्ष आणि सर्व पदाधिकाऱ्यांचं या इथे त्यांनी स्वागत केलेलं आहे. आणि या सगळ्या आपण नेहमी म्हणतो की पालावरची दिवाळी वंचितांची दिवाळी, भारतीय जनता पार्टीचा हा उपक्रम होता आणि भाऊंनी खरं तर ही संकल्पना अनेक वर्षापासून राबवलेली आहे. या लक्ष्मी विष्णूच्या चाळीमध्ये भाऊ जेव्हापासून राहतात तेव्हापासून त्यांचं सामाजिक कार्य चालू आहे आणि त्यांनी ही दिवाळी खऱ्या अर्थाने लोकांच्या जीवनामध्ये दिवाळी आणण्याचा जो संकल्प त्यावेळेला पहिल्यांदा नगरसेवक झाल्यापासून केलेला होता तो आज तागायत नगरसेवक नसतानाही त्यांचा दोघांचा चालू आहे. या इथे बचत गटांच्या माध्यमातून अनेक उपक्रम ते करतच असतात. म्हणजे त्यामध्ये वेगवेगळ्या वस्तू तयार करण्याचा असू दे, अगदी झाडू तयार करण्यापासून, पणत्या तयार करण्यापासून, शोभेच्या वस्तू, घरगुती मसाला उत्पादन, पापड असेल, लक्ष्मी पापड असेल, हे सगळे उत्पादन भाऊंनी केलेले आहेत. आणि या माध्यमातून या लक्ष्मी विष्णू मिल बंद पडल्यानंतर जे उपक्रम चालवून या लोकांच्या जीवनामध्ये थोडाफार हातभार लावायचा प्रयत्न केला, आज त्याला मूर्त स्वरूप आलेलं आहे. शिवाय या लोकांना स्वतःची घरं मिळावीत म्हणून भाऊ सातत्याने प्रयत्न करतात आणि त्यांची जी संकल्पना आहे येत्या काही काळातच आपल्या भारतीय जनता पार्टी आणि आघाडीच्या माध्यमातून ही संकल्पना त्यांनी पूर्ण करतील. ते माननीय आमचे मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री आणि त्यांच्याबरोबर काम करणारे सगळ्यांच्या बरोबर आम्ही भेटी घेऊन त्यांची जी इथली घरकुलाची संकल्पना आहे ती राबवण्याचा त्यांचा जो सातत्याने प्रयत्न चालू आहे त्याला आम्ही हातभार लावायचा नक्की प्रयत्न करू.
या कार्यक्रमात मिल कामगारांच्या मुलांना फराळाचे पदार्थ आणि फटाके वाटप करण्यात आले, तर परिसर आनंद आणि उत्साहाने दुमदुमून गेला.